शरद पवारांना सगळ्यांची नावे तोंडपाठ, फक्त 160 आमदार निवडून आणून देतो असं ज्या दोघांनी सांगितलं त्या दोघांची नावे पवार विसरले. गोपीचंद पडळकरांचे शरद पवारांच्या त्या वक्तव्यावर टोला. शरद पवार असे एकमेव व्यक्ती आहेत ज्यांना कोणत्याही गावातील सगळ्यांची नावे माहीत आहेत, पण ज्या दोघांनी शरद पवारांना 160 आमदार निवडून आणून देतो असे भेटून सांगितले होते असे शरद पवार म्हणतात, त्या दोघांची नावे फक्त शरद पवार विसरले आहेत, बाकी सगळ्यांची नावे शरद पवारांना आठवतात असं म्हणत शरद पवारांनी काही दिवसांपूर्वी केलेल्या वक्तव्यावर आमदार गोपीचंद पडळकरांनी टोला लगावलाय. ते वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथील बिरोबा मंदिर उद्घाटन कार्यक्रमात आयोजकांचे कौतुक करताना पडळकर यांनी हे शरद पवारांवर वक्तव्य केल्याचं समोर आलंय.
पण सागर भाऊ, तुम्ही जे काम करताय, लोकांची गावातली तुम्ही नावं वाचली, हे सगळ्यांना जमत नाही. मला वाटतं शरद पवारांना तर तुम्हीच दिसताय गावातली सगळ्यांची नावं माहीत असणार. शरद पवारांना सगळी नावं माहीत आहेत, पण ते दोघं जर 160 आमदार करतो म्हणले तेवढी दोघं नाव विसरले, ते बाकी सगळी त्यांना माहीत आहे. तुम्ही गावातल्या 50-50 लोकांची, भाऊने मला सांगितलं की सागरला एका एका गावातले 50-50 लोकांची नावं माहित आहे. तर मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.